हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि व्लॉगला आता सुरुवात केली आणि आज मी नेल पेंट लावलं आहे. म्हणजे ना कामामधून असं होतं कधी कधी टाईम भेटत नाही आणि आज टाईम काढून मी नेल पेंट लावलं आहे. तर नेल पेंटचा कलर जरा खूपच जास्त चांगला आहे आणि आज मी जरा जास्तच गोरी दिसायला असं वाटत नाही का तुम्हाला? काय वाटतं की नाही?
आज मी ट्युशन
हां, ट्युशन बुडवली आहे तिने.
का सांग का?
तर हां जाऊ दे, तिचा संस्कृतचा पेपर होता त्याच्यामुळे ती घरीच अभ्यास करत होते. आणि मी आज गोरी दिसायला जास्त, त्याचं कारण असं की मी साबण चेंज केलं आहे. तर कुठलं साबण वापरते हे मी तुम्हाला नाही सांगणार, तुम्ही कमेंट केली तरच मी सांगेल, नाही तर नाही सांगणार. तर साबण चेंज केल्यामुळे एवढा ग्लो आला आहे, बापरे.
आणि आणि परवा माझा एक्झाम.
खरंच साबण चेंज केल्यामुळे एवढा असा छान आणि ग्लो आलाय, ग्लो आलाय, ग्लो ग्लो. तर कुठला साबण लावते मी तर तुम्हाला ऐकायचं असेल तर मग कमेंट नक्की करा, ओके. आणि आज मी काजळ पण लावलं होतं, कारण मला दुपारी असं झालं ना की रील्स बनवायच्या होत्या आणि मी साडी घातली होती, तर साडीवर असं बिना काजळचं वगैरे जरासं बरं नाही वाटत, त्याच्यामुळे मग मी काजळ वगैरे लावलं होतं. तर ते तसंच आहे, ज्या निघालंच नाही, ते तोंड वगैरे धुतलं पण निघालं नाही. आणि आत्ताच फ्रेश वगैरे झाले, तर तरी पण काजळ निघालं नाही. तुम्हाला वाटतं की नाही ग्लो? खरं सांगा. नेलपेंट तर अजून भारी वाटेल. ठीक आहे, तर ब्लॉगला आता सुरुवात केली मी, कारण ब्लॉगला आत्ता सुरुवात का केली मी नंतर सांगते शेवटी. पण त्याच्या अगोदर मला जायचं आहे आरोहीला घ्यायला, कारण आता आरोहीला घेऊन आल्याच्या नंतरच मला स्वयंपाक करायचा आहे. आज सगळ्याच गोष्टीला उशीर झाला आहे आणि तनिष्काचं चालू आहे फ्रँकी आण म्हणून, पण मी फ्रँकी काय आणणार नाही आहे, कारण आता चपाती भाजी खायची बोलली होती, म्हणजे आता जेवायचं टायमिंग झालं आहे ना, पण त्याचं कसं
तू बोललेली तन्मयला. आता सातच अगं अण्णा
हो सात वाजल्यात, पावणे नऊ वाजायला आल्यात आणि स्वयंपाक अजून केलेला नाही आहे मी.
आणि
मला स्वयंपाक करायचा आहे, तर स्वयंपाकामध्ये आज मी भाजी काय आणली, मीच भाजी आणली आणि मला माहीत नाही.
मीच
हां, वांग्याची भाजी आणली, सॉरी. तर वांगे आणलेत मी आणि वांग्याची भाजी बनवणार आहे. वांग्याची भाजी, चपाती आणि वरण भात करायचं, त्याच्यासाठी मला खूप टाईम लागणार आहे, म्हणून मी पटकन तन्मय तनिष आरोहीला घेऊन येणार आहे शा ट्युशनवरून आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाला लागणार आहे.
वडापाव तरी आण.
तन्मय पण अजून आलेला नाही आहे ट्युशनहून, तर आता येईल तो, त्याच्या अगोदर मी जाते आणि आरोहीला घेऊन येते. तर तुम्ही पण चला माझ्यासोबत आरोहीला घ्यायला.
आला
आला तन्मय, आला माझा राजा, ट्युशनहून आला है.
तन्मय बॅग आपल्या आपल्या ह्याच्यात.
तन्मय ट्युशन आला, अभ्यास केला का आज?
ती बोलली की चांगलं निघले हा डाटी.
हां, अरे वा, गुड बॉय झाला तू माझे पिल्लू. होय, तू माझे पिल्लू आहे. कुठे आहे माझे पिल्लू?
I am so excited mummy.
तर चला आता तन्मय आला, मी आरोहीला घेऊन येते.
Mamma उद्या माझी लास्ट
हा का नको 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 नको, अंधार असतो तिकडे, नको.
कारण की एक्झाम मी पण येणार घरी. मला का मग
तर चला मी घेऊन येते, ओके. नको रे, काय उगीच रात्रीचं. तर आता मी आरोहीला घेऊन आली घरी आणि आता स्वयंपाकाला लागायचं आहे. तर आमच्या बाजूचा एक मुलगा आहे, तो मला खूप आवडतो, तो घरी आलाय, तर तुम्हाला दाखवते त्याला मी. इमो इकडे ये, इकडे लवकर ये.
ये लवकर.
ए लवकर.
आता तन्मय. <laughs>
दादा.
कोण आहे इमो? कोण आहे? कोण आहे इमो? तू ये. ए दे घ्यायला वर दे. कोण आहे? तू आहे इमो? हा तू आहे. हा पोरगा ना आमच्या बाजूला राहतो आणि मला हा खूप आवडतो. इमो आंटी बोल रे.
आजी.
आंटी. <laughs>
अंकल बोल. दादा दादा बोल.
हा कोणाचा मुलगा असेल ओळखा.
बोल.
हा ना बाजूला एक फ्रेंड आहे माझी, तिचा मुलगा आहे.
दादा बोल दादा.
ह्या एवढं आंटी आंटी बोल, सगळ्यांची नाव घेतो, दादा दीदी आंटी.
दादा.
त्यांना ते घरी असले आणि ते घरी असले आणि आला ना की बोलतो त्यांना अंकल.
प्लेन प्लेन खेळते.
अंकल कुठे गेले इमो? अंकल बोल, अंकल अंकल कुठे गेले?
काय?
अंकल इमो अंकल कुठे गेले?
बांगडी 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 बांगडी
हे कोण आहे इमो? तू कुठे आहे? तू कुठे आहे इमो?
बांगडी बांगडी.
तनिष्काकडे कसं बघायला हा लय भारी आहे, लय लय मला खूप आवडतो हा मुलगा, छोटासा पिलू.
अगं मी किती तोंड बघ ना, तोंड.
ह्याच्यासोबत मी दोन रील्स बनवल्यात, ते इंस्टाग्रामवर टाकल्यात. जर कोणी बघितलं नसेल तर जाऊन बघू शकता. Vijaya Jugdar five five eight nine हे माझं इंस्टाग्रामचं अकाउंट आहे, नक्की जाऊन बघा. काय पप्पी मम्मीकडे जायचंय? पप्पीकडे जायचंय, मम्मीकडे जायचंय तुला इमो? मम्मी मम्मीकडे जायचंय. आणि जा मम्मीकडे जा.
चल.
बाय इमो, बाय बोल, बाय बोल, बाय बोल, बाय बोल, बोल ना बाय, बाय बोल ना, bye Hamdan bye बोल.
Bye bye bye
<laughs> हा पण तिचाच आहे. हे दोन सख्खे भाऊ भाऊ आहेत.
bye bye.
bye. तर चला आता मी स्वयंपाक करून घेते आणि स्वयंपाकामध्ये बनवायचे हे चपाती, भाजी, वरण, भात सगळंच बनवायला लागतं.
हे मध्ये मध्ये आहे, मध्ये मध्ये आहे.
तर किचनवरती थोडासा पसारा आहे, तर सगळ्यात पहिलं तो आवरून घेते आणि ती पपई खराब झाली ते टाकून द्यायचे. तर पीठ वगैरे आणलं मग अशी त्या पिशवीमध्ये, आता ते डब्यामध्ये वगैरे काढायचं आहे. तर अगोदर सगळ्यात पहिलं ते पीठ वगैरे काढून घेते आणि तुम्हाला स्वयंपाक करते आता पटपट पटपट, ठीक आहे. तर इथं आता मी डब्यामध्ये पीठ पण काढत होते, कारण पीठ आणलं होतं त्या पिशवीमध्ये आणलं होतं, मी डब्बा घेऊन नाही जात गिरणीमध्ये. तर तिथेच मी लगेचच दळून आणलं, घेऊ घेऊन गेले आणि लगेचच दळून आणलं. तर ते पीठ वगैरे काढत होते मी आणि पीठ गरम होतं तर हाताला चटके पण लागत होते माझ्या. आणि बाजूची एक मैत्रीण आली होती माझ्याशी, मै म्हणजे बाजूची मैत्रीण आली होती, तर मी तिच्याशी गप्पा मारत मारत असं काम करत होते. तर इथं सगळं पीठ वगैरे काढून झालं आणि आता किचन वगैरे स्वच्छ धुते, किचन वट्टा वगैरे. आणि आणि पीठ मळायच्या अगोदर मी असा विचार केला की अगोदर मी सगळ्यात पहिलं तर लसूण वगैरे सोलून घेते आणि भाजीची वगैरे तयारी करते आणि शेवटी मग चपात्या करते. म्हणजे कसं मुलांना भुका जरी लागल्या तरी पटपट जेवायला देता येतं. त्याच्यामुळे मी आता इथं लसूण घेतला आणि भरपूर असा लसूण घेतला, कारण मला वरण पण बनवायचं आहे आणि भाजी पण बनवायची आहे त्याच्यासाठी. तर म्हणून मग मी जास्त लसूण घेतला आणि वरणाला कसं यांना जास्त लसूण टाकायला लागतो, म्हणून त्याच्यामुळे मी जास्त वरणाला जास्त लसूण टाकते आणि भाजीला थोडासाच टाकते. थोडासा म्हणजे खूप अगदी जसा थोडासा नाही, पण थोडंसंच टाकते. त्याच्यामुळे मग आणि तन्मय हे बघा काहीतरी बोलायला आलं होतं मला, पण मी त्याचं काय ऐकलं नाही, कारण मी त्या मैत्रिणीशी गप्पा मारत होते आणि गप्पा मारत मारत म्हटलं की जेवढं काम होईल तेवढं पटपट करून घेते म्हणून. तर लसूण सोलायला मला इतक्या वेळ लागतो ना खरंच. वरण झालंय, भात झालंय, तर कुकर लावलं एकीकडे, एकीकडे वांग्याची भाजी बनवली. तर वांग्याची भाजी कशी बनवली ते सांगते मी तुम्हाला. इकडे वांग्याची भाजी बनवली आणि वांग्याची भाजी जी आहे ना तर त्याच्यामध्ये टाकले कारळ्याचं कूट मी, कारण छान लागते कारळ्याचं कूट भाजी टाकल्या भाजीमध्ये टाकल्यावर, कारळ्याचं कूट भाजीमध्ये टाकल्यावर भाजी छान लागते. <laughs> तर हे मला बोलायचं होतं, पण कधी कधी गडबड होते फास्टमध्ये. तर हे ते स्लो गॅस करून झाकून ठेवते, म्हणजे हळूहळू होऊन जाईल भाजी. आणि कुकरच्या पण शिट्ट्या होतात तसं चालू आहे, दोन एक शिट्टी झाली, अजून दोन शिट्ट्या झाल्या की कुकर बंद करणार आहे. आणि आता इकडे स्वच्छ झालं करून घेते आणि त्याच्यानंतर पीठ मळते आणि चपात्या करून घेते. आणि इथे ठेवते भात, म्हणजे पीठ मळूस तर भात होऊन जातं, भाजी होऊन जाते आणि कुकर होऊन जाते. नंतर मी आरामात अशा या साईडला चपात्या करून घेते. इकडे शिट्टी होते. आणि इकडे मुलांचं काय चालू आहे हे बघा. आणि तन्मय कुठे लपलाय दाखवते मी तुम्हाला. हे बघा, तन्मय कुठे लपलाय, काय करतो इकडे? हा झोपायला.
पाहिलं.
हम्म, चांगलं. पटपट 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 कॅमेरा सेट करते आणि त्याच्यानंतर मी पटपट आवरून घेते, कारण कसं होतं माहिती आहे, चप उशीर झाला ना स्वयंपाक करायला की हे मला ओरडतात, बोलतात लवकर करायचं आणि लवकर आवरून बसायचं, तुला कोण काय कुठे जायचं आहे का, आवरून बसायचं पटपट, असं मला बोलतात. म्हटलं ठीक आहे, तर आता मग लवकर लवकर करते. चला मी अगोदर कॅमेरा सेट करते, त्याच्यानंतर मग ब्लॉग कंटिन्यू बघा आणि प्लीज लाईक लाईक नसेल केलं तर लाईक करा, ओके. आणि ज्याने कोणी अजून सबस्क्राईब नसेल केलं त्याने सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर आता इथे मी कॅमेरा सेट केला आणि त्याच्यानंतर मग म्हटलं की चला आता पटपट चपात्या करून घेते, कारण बाकीचं वरण भात भाजी तर झालं होतं, आता फक्त चपात्याच राहिलं होतं. आणि मुलांना कसं कधीही भूक लागली असं मुलं बोलू शकतात, त्याच्यामुळे मग पटकन मी चपात्या वगैरे करून घेतल्या. आणि तसं पण मी संध्याकाळच्या वेळी खालून ट्युशनहून जेव्हा ते येतात ना घरी नऊ वाजता, नऊ सव्वा नऊला, तर तेव्हा मी काही ना काही घेऊन येत असते, वडापाव म्हणा, हे म्हणा, ते म्हणा. त्याच्यामुळे थोडीशी कसं त्यांची भूक म्हणजे कमी होते आणि त्यांना लवकर भूक लागत नाही, म्हणून थोडंसं निवांत. तर चपात्या वगैरे झाल्या की चपात्या वगैरे झाल्याच्यानंतर डायरेक्ट जेवायचंच आहे. आणि हे तर मला बोलले की मी लवकर येणार म्हणून, तर आता किती लवकर येणार, कधी येणार का माहीत नाही. आणि ते फक्त असं बोलत राहतात की मी लवकर येणार लवकर येणार म्हणून, पण त्यांचं काही खरं नसतं. तर पीठ मी इथे जास्तच मळलं होतं आणि जेवढ्या चपात्या आता पाहिजे तेवढ्या ठेवणार होते, करणार होते. आणि बाकीचं पीठ मी फ्रीजमध्ये डब्यात घालून वगैरे ठेवणार आहे, कारण पीठ जरा जास्तच मळण्यात आले. आणि आत्ता जे पीठ आणलं ना मी, तर ते पीठ खरंच चांगलं आहे, चपात्या चांगल्या पण होतात. आणि मागच्या वेळी जेव्हा मी पीठ आणलं होतं ना, बापरे, थोडंसं थोडंसं असं जरी पाणी टाकलं ना तरी पीठ पातळ व्हायचं. थोडंसं पण पीठ पिठामध्ये पाणी टाकून पीठ मळलं तरी पीठ असं पातळ व्हायचं की त्याला चपात्या मला जमायच्याच नाही लवकर. त्याच्यामुळे मग ह्यावेळी मी दुसरे गहू आणले आणि दुसऱ्या गहू घेऊन मग ते दळून आणले, तर हे पीठ खरंच खूप चांगलं आलं आहे. म्हणजे जसं पाहिजे असतं तसं आलं एकदम छान असं. आणि चपाती पण अशी मऊ मऊ होते, कारण दिसून येतच.
आणि आरोही आल्यापासून मला बोलत होती की मम्मी तू आज स्कूलमध्ये येणार होतीस, आली नाहीस आली नाहीस. तर खरंच मला तिच्या स्कूलमध्ये जायचं होतं, पण मला जायला भेटलंच नाही, कारण तन्मयची पण शाळा तन्मयची शाळा बारा ते एक होती आज, आणि काल पण बारा ते एकच होती आणि उद्या पण बारा ते एकच असणार आहे, कारण त्यांच्या स्कूलमध्ये काहीतरी कॉम्पिटिशन चालू आहे त्याच्यामुळे. तर मी तिच्या शाळेमध्ये त्याच्यासाठीच गेले नाही, कारण मला साडेबारा वाजता बस येते आणि बसमध्येच जाणार होती मी तिच्या. पण झालं असं की एक वाजता तन्मय सुटणार होता आणि एक वाजता तन्मय सुटणार होता तर मग तो त्याला घ्यायला कोणीच नव्हतं, म्हणून मग मी तिच्या शाळेमध्ये आज गेली नाही. तर उद्या जायचा विचार चालू होता, उद्या पण बघूया काय होतं ते, कारण त्याची शाळा बारा ते एक अजून दोन तीन दिवस आहे, त्याच्यामुळे मला काही जमणार नाही. आणि तो आला ना की मग जमतं, म्हणजे तो नऊ ते अकरा असते अशी तर शाळा, पण ते कॉम्पिटिशन असल्यामुळे थोडंसं टाईम चेंज केला आहे त्या लोकांनी. आणि जे ब्लाऊज मी त्या दिवशी शिवून आणलं होतं तर एकच ब्लाऊज आणले, एक ब्लाऊज त्या टेलरकडेच आहे, ते पण आणायला जायचं होतं, पण ते पण मी आज आणायला गेली नाही, कारण ना कामं तर होत नाही, म्हणजे कामं होतात पण ना कधी कामं झाली ना की मग बाहेर निघायचा एवढा कंटाळा येतो, असं वाटतं की राहू दे बाबा कंटाळा आला आता काय मी जात नाही. आणि कारण कसं काम करून करूनच वैताग आलेला असतो, त्याच्यामुळे थोडंसं इग्नोर करतो आपण कुठे जायचं म्हटलं तर. आणि कधी कधी मग असं अतिउत्साह असतो की कुठे जाण्याचा, आणि कधी कधी खूप कंटाळा येतो. तसं मला आज झालेलं, मला बाहेर कुठे जायचं पण खूप कंटाळा आलेला, म्हणून मग मी ना ब्लाऊज आणायला गेले ना काय आणायला गेले, काहीच नाही. तर आता मी त्यांना आणायला सांगणार आहे ब्लाऊज घेऊन या म्हणून त्या टेलरकडून, कारण तो टेलर तिथेच आहे, म्हणजे खूप लांब नाही असं, म्हणजे अर्चनाच्या घराच्या तिकडे आहे. पण मी गेली तर जाईल किंवा मग ह्यांनाच आणायला सांगणार आहे, किंवा मग अर्चना तर येणारच होती दोन तीन दिवसांनी, जर ती उद्या परवा येणार असेल तर मग तिला बोलेल की बाबा तू येत आहे तर ब्लाऊज घेऊन ये माझं म्हणून, म्हणजे कसं ती पण ये म्हणजे येताना ब्लाऊज घेऊन आली ना तर बरं पडेल मला, कारण जायची गरज नाही पडणार त्याच्यामुळे. तर चला मी आता पटपट झाल्यात चपात्या वगैरे, आणि बाहेरचं राहिलेलं पीठ मी आता फ्रीजमध्ये ठेवून घेते. सगळं काम वगैरे झालं किचनचं, मग असे जेवण वगैरे केलं आणि ते पण लवकर आले होते त्याच्यामुळे जो जेवण वगैरे केलं. आणि आता कपडे टाकले, कारण कपडे आज धुतले होते मग असे बऱ्याच वेळ झालं पण सुकायला नव्हते घातले, तर ते सुकायला वगैरे टाकले. आणि आता सगळं काम झालं आहे, किचनचे भांडे झाले, सगळं झालं आहे बघा. इकडे किचनचे भांडे आता हे शेंगदाणे आणले होते मग असे, हे म्हटलं आता सकाळी ठेवते कारण खूप कंटाळा आला आता आणि झोप पण लागले. एवढे मोठे भांडे होते तर ते सगळे घासले. आणि त्याच्यानंतर इकडे पण कुकर आहे, कढई आहे, तर इकडचं सगळंच झालं आता. तर आता फक्त झोपायचं बाकी आहे. तर म्हटलं की चला झोपले, बघा सगळे झोपले. तनुष तनिष्का पण इकडे झोपले आणि फक्त तन्मय जागा आहे. तर तन्मयचे डोळे उघडले, फक्त तन्मय जागा आहे, बाकी सगळे झोपलेत. आणि बराच टाईम झाला आता, पावणे बराच झाला जवळ. मी मला पण एवढी झोप लागली ना, अक्षरशः डोळ्याची आग व्हायला लागली, पण अजून झोपलेली नाही आहे. तर मेहंदी आणली होती मी मगाशी, तर म्हटलं भिजवावी आणि केसाला लावावी. तर आज केसाला लावणार होते मी, पण एवढा कंटाळा आला ना, तर मेहंदी आता तशीच ठेवली.
मेहंदी तशीच ठेवली आणि म्हटलं आता सकाळी भिजवते आणि उद्या संध्याकाळी लावते, म्हणजे मग कसं परवा सकाळी पाणी येईल ना त्याच्यामुळे. आणि पाणी तसं तर रोजच असतं आमच्याकडे, पण दोन म्हणजे आठ दहा दिवस आता असं होणार आहे की एक दिवस सोडून येणार आहे, त्याच्यानंतर मग कंटिन्यू रोज येणार. तर चला मग घे हा ब्लॉग आता इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला तो. आणि हां, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला मग बाय बाय.